राज्याच्या राजकीय पटलावरचा सर्वात महत्त्वाचा जिल्हा अशी सांगलीची ओळख आहे. एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला अशी सांगली लोकसभा मतदारसंघाची ओळख होती. मात्र दोन हजार चौदा नंतर हा मतदारसंघ भाजपचा गड म्हणून ओळखला जाऊ लागला. लोकसभा निवडणुकीची सर्वत्र जय्यत तयारी सुरू असताना सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारी ठरवण्यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्षात गोंधळात गोंधळ असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीचे जागावाटप, भाजपाचा उमेदवार आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवानचा अजून पक्ष ठरला नाही. देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आणि वर्चस्व आहे. मात्र अद्यापही सांगली लोकसभा निवडणुकीचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी डावलली जाईल असे एकीकडे बोलले जात असले तरी संजय काकांनाच उमेदवारी मिळणार असा दावा त्यांचे समर्थक करीत आहेत. सांगली जिल्ह्यातील सिंचन योजना, पुणे रेल्वेचा दुहेरी मार्ग आणि विविध विकासाच्या योजनांच्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खासदार संजय काका पाटील यांनी केंद्राकडून आणला आहे. ही वस्तुस्थिती जरी असली तरी भाजपमधील अंतर्गत नाराजी आणि विरोधकांनी त्यांच्याविषयी केलेला विरोधी प्रचार हा संजय काकांची डोकेदुखी वाढवणारा ठरू शकतो. विविध विकास कामांच्या बरोबरच संजय काकांनी सांगली जिल्ह्यात स्वतःचे कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली. सर्वच पक्षातील नेत्यांची संजय काकांची संबंध चांगले राहिले आहेत. मात्र प्रत्येक तालुक्यातील भाजपचे स्थानिक नेते मात्र संजय काकांच्या स्वतंत्र कार्यकर्त्यांच्या फळीमुळे नाराज झाले, हे सुद्धा तितकंच खरं आहे. दोन हजार चौदाला पहिल्या यादीत संजय काकांच्या उमेदवारीचे नाव जाहीर करण्यात आलं होतं. यंदा अजूनही भाजपच्या उमेदवार ठरलेला नाही. खासदार संजय काकांना पर्याय म्हणून दुसरा उमेदवार द्यायचा म्हटला तर तेवढ्या क्षमतेचा दुसरा चेहराही भाजपकडे सध्या तरी दिसत नाही. जर जे काकांच्या ऐवजी दुसऱ्याला उमेदवारी द्यायची असेल तर मात्र शेवटच्या क्षणी पक्षप्रवेश करून दिग्गज नेता निवडणुकीच्या रिंगणात उभारण्याची शक्यता आहे. मात्र तसं झालं नाही तर खासदार संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळू शकते. या बदल्यात खासदार संजय काकांना सांगली किंवा तासगाव तालुक्यातून विधानसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते, अशी सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा आहे. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी आधीपासूनच केली आहे. मागील पाच वर्ष विशाल पाटील आणि खासदार संजय काका पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विशाल पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांच्यावर पलटवार करत काँग्रेससोबतच सर्वच पक्षातील पदाधिकारी, नगरसेवक यांची जुळवाजुळव सुरू केली आहे. फुटबॉल स्पर्धा, विविध क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम याबरोबरच थेट कार्यकर्ते आणि जनतेपर्यंत संपर्क वाढवला आहे. लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यात विशाल पाटील यांनी संपर्क वाढवला आहे. संजय काका पाटील यांच्या ज्या काही कमतरता असतील त्या गावात आणि त्या ठिकाणीच विशाल पाटलांनी जास्त लक्ष केंद्रित केलं आहे. शिवाय काँग्रेससोबतच राष्ट्रवादी आणि सर्व मित्र पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर समन्वय ठेवला आहे. सध्या तरी काँग्रेसकडे सांगली लोकसभा मतदारसंघाला तर विशाल पाटील हेच उमेदवार असतील असे सांगितले जात आहे. मात्र भाजपकडूनही त्यांना ऑफर आल्याचीही चर्चा आहे. मात्र विशाल पाटील याबाबत जाहीररित्या कुठेही चर्चा करत नाहीत. सांगली लोकसभा मतदारसंघ जर वंचित बहुजन आघाडी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडे गेला तर विशाल पाटील यांच्याकडे तीन ऑप्शन आहेत. थेट भाजपा, उपमुख्यमंत्री अजितदादा यांची राष्ट्रवादी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना. काँग्रेसलाही जागा मिळाली नाही तर विशाल पाटील हे बंडखोरी करत भाजपा, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेच्या उमेदवारी निवडणूक लढतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विशाल पाटील एकीकडे तयारी जोरात असली तरी मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ कोणाकडे जातो यावर सर्व राजकीय समीकरण ठरणार आहे. तर दुसरीकडे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सुद्धा लोकसभेची जोरदार तयारी केली आहे. वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांना उमेदवारी मिळेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र याबाबतही ठोस निर्णय अद्याप झाला नाही. प्रत्येक गावागावात जाऊन चंद्रहार पाटील यांनी लोकसंपर्क वाढवला आहे. लोकसभा लढवणार हे त्यांनी अगोदर जाहीर केले असले तरी त्यांचा पक्ष कोणता असेल हे मात्र अद्याप ठरला नाही. चंद्रहार पाटील अपक्ष म्हणून जर निवडणूक लढले तर मात्र याचा फटका काँग्रेसला की भाजपा नेमका कोणाला बसेल हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. कारण चंद्रहार पाटील यांचा सर्व पक्षांच्या नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी असलेला समन्वय बघता दोन्ही पक्षाची मतं ते खेचण्याचा प्रयत्न करतील. जर तिरंगी निवडणूक लागली की धक्कादायक निकाल लागू शकतो. मात्र सांगली लोकसभा मतदारसंघात सर्वच पक्षात अजूनही उमेदवार निवडीवरून खल सुरू आहे.